ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवहरं सर्वलोकैकनाथम्. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय. जनार्दन स्वामी महाराज की जय. श्री ज्ञानेश्वर भगवान की जय. आज आपण नाथ भागवत नाथाने लिहिलेल्या अकराव्या स्कंधातील मराठी टीकेच्या संदर्भात एक ते चौदा श्लोक याचे अलौकिक महत्त्व काय आहे हे आपण पाहणार आहोत. श्रीमद भागवतात महापुराणामध्ये एकूण बारा स्कंद आहेत. एकूण अध्याय तीनशे पस्तीस आहेत आणि अठरा हजार श्लोक आहेत. भागवतामध्ये भगवान विष्णूच्या विविध अवताराचे वर्णन करण्यात आलेले आहे. संत एकनाथ महाराजांनी भागवताच्या अकराव्या स्कंधावर मराठीमध्ये टीका केलेली आहे. अकराव्या स्कंधामध्ये भगवान श्रीकृष्ण अवतार कार्य संपल्यानंतर निजधामाला जातात याचे वर्णन आलेले आहे. भगवान निजधामाला गेल्यानंतर काहीच कार्य करणे राहिलेले नाही आणि म्हणून हा कलशाध्याय आहे. ज्यावेळी महर्षी नारद मुनी यांनी श्रीकृष्ण परमात्म्याची भेट घेऊन आठवण करून दिले की भगवान, आता आपण निजधामास परत येण्याची वेळ आली आहे. या संदर्भात संभाषण चालू असताना हा संवाद उद्धवानी ऐकला.
आणि महर्षी नारद मुनी गेल्यानंतर उद्धव भगवंताच्या पाया पडून हात जोडून म्हणू लागले, आपण गेल्यावर आमचे काय होणार, असे म्हणून त्यास गहिवरून आले. भगवंताने उद्धवाला ज्ञान सांगितले. ते ज्ञान म्हणजेच अकराव्या स्कंधात आलेली वरील टीका होय. जसे ऐन युद्धाच्या वेळी अर्जुना अर्जुनाला मोहाने ग्रस्त होऊन युद्ध करणार नाही असे भगवंताला सांगितले, त्यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जे जो ज्ञानोपदेश केला तो ज्ञानोदेश ज्ञानोपदेश म्हणजे भगवद्गीतेच्या रूपाने केलेले ज्ञान उपदेश होय. अर्जुन व उद्धव हे दोघेही श्रीकृष्ण भगवंताचे अत्यंत प्रिय भक्त आहेत. या अकराव्या स्कंधात एकूण एकतीस अध्याय आहेत. एकतीसाव्या अध्यायामध्ये श्री भगवान श्रीकृष्ण निजधामाला जात असतानाची स्थिती कशी होती व तो अपूर्व सोहळा व देवानी केलेली स्तुती याचे वर्णन आलेले आहे. हा सोहळा पाहण्यासाठी ब्रह्मा भवानी सहित महेश, ऋषी, गंधर्व, यक्ष, महेंद्र आदी सर्व देव देवता आकाशात गर्दी करून बघत होते. नाथ महाराजांनी अध्यायाच्या सुरुवातीला श्रीकृष्ण अवतारात श्रीकृष्णाचे बालपणापासून ते निजधामाला जाईपर्यंत जे जे कार्य केले, बालक्रीडा असो, दुष्टांचा संहार, कंस वध इत्यादी सर्व घटनांचा उल्लेख केलेला आहे. अध्याय एकतीसमधील श्लोक एक ते चौदामध्ये भगवंत निजधामाला जात असतानाच्या स्थितीचे वर्णन आहे, म्हणून यास विशेष महत्त्व आहे. एकतीसाव्या अध्यायापूर्वी तिसाव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण स्वरूप सौंदर्य वर्णन, द्वारकेतील भयंकर उत्पाताचे वर्णन, यादवाचे आपसात युद्ध व संहार, बलराम निर्याण, कृष्णमूर्ती वर्णन, जरा व्याधाने कृष्णाच्या पायाला मारलेला बाण, जरा व्याधाचा पश्चाताप व क्षमापण, श्रीकृष्णाने त्याला त्याच देहाने विमानातून स्वर्गाला पाठविले येथपर्यंतचे वर्णन तिथे आलेले आहे. आता एकतीसाव्या अध्यायामध्ये नाथ महाराजांनी एक ते चौदा श्लोकावर टीका लिहून त्यानंतर या चौदा श्लोक नित्य प्रातःकाळी पठण केल्याने काय फलश्रुती होते, काय फलश्रुती मिळते याचे महात्म्य लिहिले आहे. मी प्रथम एक ते चौदा श्लोक वाचून दाखविणार व नंतर फलश्रुती वाचणार आहे. जिज्ञासुनी या एक ते चौदा श्लोकाखालील टीका मूळ ग्रंथात वाचावी, जरूर वाचावी. भगवंतानी गीतेतील व भगवंताचे हे चौदा श्लोक जरी भागवत गीते भागवत भगवद्गीतेतील व भगवंताचे हे एक ते चौदा श्लोक जरी नित्य म्हटले तरी गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. एवढे जरी नित्य केले तरी त्याचा काहीतरी फलद्रूप झाल्यासारखे होईल अशी अपेक्षा आहे. प्रथम एक ते चौदा श्लोक मी पठन करीत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री शुक उवाच. अथ तत्रागमद् ब्रह्मा भवान्या च समं भव. महेन्द्र प्रमुखा देवा मुनय सप्रजेश्वराः पितरसिद्धगन्धर्वा विद्याधर महोरगाः चारणायक्षरक्षांसि किन्नराप्सरसो द्विजाः द्रष्टुकामा भगवतो निर्याणं परमोत्सुकाः गायन्तश्च गुणन्तश्च शौरेः कर्माणि जन्म च ववर्षु पुष्पवर्षाणि विमानावलिभिर्नभाः कुर्वन्त संकुलं राजन् भक्त्या परमया युताः.
भगवान पितामहं वीक्ष्य विभूतिरात्मनो विभु संयोजात्मनि चात्मानं पद्यनेत्रे निमीलयत् लोकाभिरामां स्वतनुं धारणा ध्यानमङ्गलं योगधारणाज्ञेया दग्ध्वा धामा विशत्वकं दिवि दुन्दुभयो नेदु पेतुः सुमनसस्यखात्. सत्यं धर्मो धृतिर्भूमेः कीर्तिश्रीश्चानुतं ययुः. देवादयो ब्रह्ममुख्या न विशान्तं स्वधामनि अविज्ञातगतिं कृष्णं ददृशुश्चातिविस्मिताः. सौदामन्या यथाकाशे यान्त्या हित्वा भ्रमण्डलं गतिर्न लक्ष्यते मर्तैस्तथा कृष्णस्य दैवतेः. ब्रह्मरुद्रादयस्ते तु दृष्ट्वा योगगतिं हरेः विस्मितास्तं प्रशंसन्त स्वं स्वं लोकं ययुस्तदा. राजन् परस्य तनुभृज्जननाप्येहा माया विडम्बनमवेहि यथा नटस्य सृष्ट्वात्मनदमनुवेश्य विभ्रत्तचान्ते संहृतचात्ममयनो परतस्सास्ते. मर्तेन यो गुरुसुतं यमलोकनीतं त्वां चानयच्छरणदः परमास्रदग्धं जिज्ञेत कान्तकमपि शमशावनीशः किं स्वावनीश्वरनयन् मृगयुं सदेहं. तथाप्यशेषस्थितिसम्भवाप्येष्वनन्यहेतुर्यदशेषशक्तिदृक् नैच्छत्प्रणेतुं वपुरत्र शेषितं मर्तेन किं स्वस्थगतिं प्रदर्शयन्. एतां प्रातरुत्थाय कृष्णस्य पदवीं परां प्रयतः कीर्तयेद्भक्त्या तामेवाप्नोत्यनुत्तमाम्. श्रीकृष्ण आता फलश्रुती यावरील श्रीकृष्ण अवताराची अंती कृष्णाची जे परमगती अति उत्कृष्ट योगस्थिती अतर्क निश्चिती सूरश्रेष्ठा. जे गती होऊन वरती चढेनाधिक गती ती ते परापदवी म्हणती वेदशास्त्रोक्ती सज्ञान. हे श्रीकृष्ण परमपदवी जो कोणी भक्तियुक्त सद्भावी नित्यनेमस्त धरून जीवी पडे निज भावी प्रातकाळी. भक्तियुक्त हृदय कमळी या चौदा श्लोकांची जपमाळी जिव्हाग्रे अनुदिनी चाळी नित्य प्रातकाळी नेमस्त केली या या निमाशी सांडणी नाही प्राणांतीशी, ऐशी निष्ठा जयापाशी उत्तमत्वाशी तो पावे. श्रीकृष्ण पदवी गाता गीती पाया लागते चारी मुक्ती, त्यांची ही उपयोग शून्य स्थिती कृष्ण पदवी निश्चिती स्वय पावे. हे चौदाही श्लोक जाण चौदा विद्यांचे जन्मस्थान, जो प्रातःकाळी करी पठन कृष्ण पदवी पूर्ण तो पावे. हे चौदाही श्लोक जाण चौदा भुवनांचे निज जीवन, कृष्ण पदवी पाविजे पूर्ण नेमस्त पठन केलिया. हे चौदाही श्लोक जाण चौदा पदे गया वर्जन, परिपिंडा समाधान नेमस्त पठन केलिया. हे चौदाही श्लोक जाण चौदा इंद्रांच्या जीवा जीवन, इंद्रांचा इंद्र होई जे आपण नेमस्त पठन केलिया. हे चौदाही श्लोक जाण चौदा कांडे वेद संपूर्ण, वेदवादा समाधान नेमस्त पठन केलिया. हे चौदाही श्लोक जाण संसाराचे गुणकर्म वर्ण मोडोनी करी ब्रह्मपूर्ण नेमस्त पठन केलिया. प्रातःकाळी नेमस्त पठन करिता पाविजे ब्रह्म परिपूर्ण, मातृकाळी जो करी पठन तो स्वदे श्रीकृष्ण स्वय होय. येत पडोनी जो अर्थ पाये तो स्वयं स्वयंभ श्रीकृष्ण होय. श्रीकृष्णाची पूर्ण पदवी पाहे आंदनी होय तयाची. श्रीकृष्ण पदवी निज निर्याण श्रवणे पठणे अर्थे जाण, साधका करी ब्रह्म परिपूर्ण ही गुह्य निरूपण परमार्थ सिद्धी. येथ न करिता ती साधा साधना याशे ब्रह्मज्ञान कृष्ण पदवी पाविजे पूर्ण श्रद्धायुक्त पठन नेमस्त करिता. तक्षक भयाची निवृत्ती देही पावावया विधेय प्राप्ती ही सुगम उपाय स्थिती कृपेने परीक्षिती प्रति शुक सांगे. हे कृष्ण पदवी निज निर्याण श्रद्धायुक्त नेमस्त पठन करिता पाविजे ब्रह्मपूर्ण हे प्रतिज्ञा पूर्ण श्री शुकाची. ऐसी हे सुगम परे असता जो श्रद्धा न धरी तो बुडाला संसार सागरी. अविद्ये घरी घर जावई तो तोची अविद्येचा पोसना विषय प्रतिपाळिला सना अहं थारोळा बैसना सर्वदा जाना वसवसीत.
असो तया मूळ गोष्टी रचल्या सुखा पडेल तुटी. या श्लोक पठनासाठी होय भेटी परब्रह्मी. कृष्ण निज पदवी व्याख्यान करावे आम्ही अपुरते दिन. जनार्दने कृपा करून हे निरूपण बोलाविले. एका जनार्दना शरण श्रीकृष्ण पदवी निरूपण तो हा एकादशाचा कळस पूर्ण व्यासे जाणून वाईला. श्रीकृष्ण पदवी परते निरूपण न चढेते तो हा कळश एकादशाते व्यासे निश्चिते निर्वाळिला. निर्वाळिले निरूपण हे जनार्दन कृपा पूर्ण एका जनार्दना शरण या परी श्रीकृष्ण निजधामा गेला. एरीकडे द्वारकेशी द्वारुक पावला विवळतेशी तेथील वर्तले कथीशी परीक्षितीशी शुक सांगे. या अलौकिक महात्म्यानंतर दारू द्वारकेमध्ये जातो आणि वेरावल येथे प्रभास तीर्थ येथे जो वृत्तांत घडला आहे तो जाऊन सांगतो. तो हा भाग पुढे आलेला. गोपाल कृष्ण भगवान की जय. शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज की.